आम्ही आत्ता इथे मी आले मला आमच्या कार्यकर्त्यांचा सतत फोन येतो आहे की त्याच्यावरती दबाव येतोय त्याला इथे काही आहेत इथे स्थानिक लोक त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका तू लोकांची तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे हे आमच्या ते आत्ता मत मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती गड्याचा शिक्का मारलेला आहे हे तुम्हीच बघा हे बरोबर आहे का हे योग्य आहे तक्रार करणार आहोत आम्ही इथे आता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोललेत आहोत ही तक्रार देणार आहोत एक याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे तुम्हाला नाव कळेल इथले स्थानिकच आहेत ते फुडारी आहेत पदाधिकारी आहेत अजित पवार गटातले कोण आहे हे गट कोणाचा आहे हा अच्छा राज मोहम्मद नाव ने ने थे ने थे ने थे नाव दिसतात तेवढी मतदार आहे त्यांना अशा स्लीपवरती सिक्के मारून आज सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत या सगळ्या स्लिप्स सकाळपासून चालू आहे मी इतर ठिकाणी बुथवरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसींचा फोन आला तो घाबरलेला आहे त्याला धमकी दिलेली आहे की मी तुला बाहेर उद्या बघतो तुला खलास करतो ही भाषा चालू आहे आणि तू घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे इथे या बालक प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताय सहकार्य करताय आणि परंतु हा होतोय का होतो मला माझा आमच्या इथे कार्यकर्ता आहे ज्याचं नाव मोदी नाय त्याचं नाव करत होता तो आज माझे बसलेला होता इथे काही स्थानिक लोक आहेत त्यांनी स्वतःचं खर्च कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसाबसा या या बसाबसा झालं का मतदान तुमचं तुम्ही केलं का वोटिंग तुम्ही केलं का मतदान हे असे इशारे चालू आहेत आणि आत्ता आम्हाला या स्लिप्स पाठविस्त आहेत या स्लिपवरती फक्ती घडायचं तुम्हाला स्टॅम्प नाही मारलेलं तुम्हाला दिसतंय आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे आम्ही आता याची लेखी तक्रार देणार आहोत एकतर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसिनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही चुकीचं सांगितलंच तर पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं तो वेगळ्या पद्धतीने वागत होता माझ्या समोर वागत होता वरती कॅमेरा देखील आहे त्याच्यात देखील सी सी टी व्ही फुटेज मध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याच मिळू शकत धमकी देणारा कोण आहे पोलिंग एजंट आहे त्यांचा इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत पदाधिकारी